नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी साखरपुड्याचा ब्लाऊज तयार करत आहे. इथे गळपट्टी तयार करण्यासाठी मला कापड जरासं कमी पडत होतं, त्याच्यासाठी मी इथे त्याचे व्यवस्थित तुकडे करून घेतलेत आणि मधून जोडायला सुरुवात केली. साईडने गळा रुंद असल्यामुळे मला जादाची पट्टी इथे जोडावी लागली आहे. ते हे मगाशी मी जे कट केलेले तुकडे होते ते इथे जोडलेले आहेत. त्याच्यानंतर मी कॅनव्हास पेपर इथे डबल शिलाई घालून घेतलेली आहे. मध्ये मी दाब शिलाई दिले नाही, कारण की जेव्हा मी कॅनव्हास पेपर इथे ठेवणार आहे ही त्याच्या मधोमध मी इथे दाब शिलाई घालायला सुरुवात केली, जेणेकरून मध मधोमध कॅनव्हास पेपर जोडला जातो आणि आपल्याला ब्लाऊजचा गळा शिवताना व्यवस्थित समजतो देखील कुठचा मध्य आहे तो. इथून मी साईडने सा साईडचं कापड जे आहे ते दुमडून व्यवस्थित घेतलेलं आहे. इथे मी कोणताही कट दिलेला नाही आहे. चारही साईडने शिलाई मारली, जादाचा भाग कापून टाकला, मध्ये एक नॉच करून टाकून घेतला आणि नेहमीप्रमाणे अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे जोडून घेणार आहे. अस्तर जोडताना मी आतल्या बाजूला म्हणजेच जी खराब बाजू असते त्यावर जोडलेला आहे. गळपट्टी जेव्हा आपण जोडतो त्यावेळी आतल्या भागातून आपल्याला अस्तर जोडायचं असतं. इथे हा कापड आहे तो अगदी सुळसुळीत आहे. जर आपल्याला असं डायरेक्ट शिवायला जमत नसेल तर टाचण्या टोचून घ्यायच्या किंवा कच्ची शिलाईमध्ये एकदा देऊन घ्यायची मधोमध आणि नंतर शिलाई चारही बाजूंना द्यायची आहे. इथे माझी शिलाई करून जादाचं जे कापड आहे ते कापूनही झालेलं आहे. यानंतर दोन्ही बाजूने मध्य काढून मी त्याला नॉचेस दिलेले आहेत आणि पट्टीच्या सहाय्याने इथे मी मधोमध रेषा देखील आखून घेतलेली आहे, जेणेकरून गळपट्टी मला लावायला सोपं जाईल. इथे मधोमध आपण पिना टोचून घेऊ शकतो. मी डायरेक्टच शिलाई मारून घेतलेली आहे. इथे एक गडबड झाली, जरा जादा शिलाई झाली, मग मी परत शिलाई करून व्यवस्थित शिवून घेतलं आणि कॉर्नरला व्यवस्थित सुई तिथे थांबावी लागते आणि नंतर का ब्लाऊज पीस फिरवावा लागतो. इथे जादाचं कापड मी इथे कापून टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर कॉर्नरला व्यवस्थित नॉचेस दिलेले आहेत. मगाशी जे जादाचं जी शिलाई झाली ती मी इथे कापून घेतलेली आहे आणि व्यवस्थित कट देऊन इथे मी गळा उलटवून दाब शिलाई देण्यास सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे शिवलेले बा ब्लाऊजचे गळे अगदी परफेक्ट येतात. कॅनव्हास पेपरमुळे गळ्याला ताठपणा येतो आणि गळे व्यवस्थित शिवले जातात. इथे मी लेस लावून बघितली, ही जरा रुंद लेस मला आवडलेली, पण कस्टमरला गोल्डन कलरची लेस जरा छोटी पाहिजे होती.
नाजूक, त्यामुळे मी ती बाजूला ठेवली आणि नंतर टक्स आखून घेतले आणि त्याला डबल शिलाई करून घेतली. दोन्ही साईडला सेम प्रकारे इथे शिलाई मी दिलेली आहे. त्यानंतर अगदीच गळा रिकामी वाटतो, मग मी त्याला एक फ्रिल तयार करणार आहे. इथे जादाचं जे कापड होतं ते मी इथे घेतलेलं आहे, त्याला उलट्या बाजूने दुमडलेलं आहे. त्याची अशी असा बेल्ट कसा तयार करून घेतलेला आहे, जसा फ्रॉकचा बेल्ट असतो तसा. आणि नंतर ह्याला मी प्लेट्स देणार आहे, जेणेकरून आपली फ्रिल इथे तयार होईल. सावकाश अगदी ही शिवून घ्यायची आहे. इथे कापड सुळसुळीत असल्यामुळे मला जरा वेळ लागला. पहिल्यांदा स्क्रू ड्राईव्हच्या मदतीने, तर नंतर हाताने मी अशा प्रकारे ही फ्रिल तयार करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर गळ्यालाही अटॅच करणार आहे. जादाचं कापड कापून टाकलं, दुमडून घेतली आणि धागे अशा प्रकारे शिवल्यानंतर धागे कुठेही निघत नाहीत आणि व्यवस्थित ब्लाऊज दिसतो. जादाचं जे फ्रिल होतं ते मी इथे कापून घेणार आहे, त्यासाठी आधी त्याला उसवलं आणि इथे कट करून घेतलं. ती जादाची फ्रिल दुमडली आणि शिलाई घालून घेतली. त्यानंतर याच्यावर फिनिशिंगसाठी मी लेस लावलेली आहे. मगाशी दाखवलेली ती रुंद होती लेस, ही छोटी मी लेस घेतलेली आहे आणि अशा प्रकारे हळूहळू लावून घेतलेली आहे. गोल्डन ब्लाऊज असल्यामुळे लेस जास्त कर जास्त ती उठून दिसत नाही, तरी पण साखरपुड्याचा ब्लाऊज म्हणून मी इथे लेस लावलेली आहे. त्यानंतर लेस लावण्यासाठी मी मार्किंग करून घेतलं आणि यानंतर मी लेस लावायला सुरुवात केलेली आहे. सावकाश मार्किंगप्रमाणे आपल्याला लेस लावून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मी दुसऱ्या बाजूला सेम तशाच प्रकारे लेस लावून घेतलेली आहे. इथे मी डबल शिलाई घेत घातलेली नाही आहे, नंतर घालणार आहे, कारण लेस एकदा हातातून जे बंडल आहे त्याचं टोक जर खाली पडलं तर ते शोधाशोध करण्यास वेळ उगाच वाया जातो. त्यामुळे मी आधी लेस लावून घेते आणि त्याच्यानंतर डबल शिलाई घाल घालून घेते. इथे डबल लेस लावून बघितली मी, पण तशा प्रकारे आपण लेस लावू शकतो. इथे मी नंतर मी डबल शिलाई करून घेतली. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.